नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK education online learning platform आणि आपल्या TCS IBPS live सेशनमध्ये. आजच्या सेशनमध्ये पुन्हा एकदा आपण GMC छत्रपती संभाजीनगर paper झालेला होता, त्या पेपरचा आपण अनालिसिस करत आहोत. चला सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, select the option that can be used as one word substitution for underline group of words in the given sentence. एक सेंटेन्स दिलेला आहे, वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्यामध्ये काही शब्दांचा समूह आहे, त्या शब्दांच्या समूहासाठी आपल्याला करेक्ट वन वर्ड सबस्टिट्यूशन शोधायचं आहे. मग काय आहे group of words? The act of spying. The act of spying म्हणजे अशा प्रकारची कृती की ज्या ठिकाणी आपण काय करतोय, स्पाय करतोय, गुप्तहेरी करतोय. ऑन समवन सिक्रेटली, गुप्तपणे कोणावर तरी आपण नजर ठेवतोय. In order to gather information, काय तर इन्फॉर्मेशन गॅदर करण्यासाठी, इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी. Is often considered an invasion of someone's privacy. आणि जनरली याला काय समजलं जातं की हे एक अतिक्रमण आहे एखाद्या व्यक्तीच्या प्रायव्हसीवर. मग बघा, पहिला शब्द आहे इन्व्हेस्टिगेशन, दुसरा आहे सर्व्हेलन्स, तिसरा आहे स्क्रुटिनी आणि चौथा आहे ऑब्झर्वेशन. सगळ्यांना आपलं उत्तर जे आहे ते कळालं असेल. इन्व्हेस्टिगेशन हे आपलं उत्तर होऊ शकत नाही, कारण इन्व्हेस्टिगेशन म्हणजे चौकशी आणि यामध्ये गुप्तपणे काहीही केलं जात नाही, कोणावरही गुप्तपणे नजर ठेवली जात नाही, गुप्तपणे कोणाचीही माहिती गोळा केली जात नाही. इन्व्हेस्टिगेशन म्हणजे काय, फक्त एक चौकशी आहे, ती दोन्ही प्रकारची असू शकते. सर्व्हेलन्स म्हणजे काय, गुप्तपणे कोणावर तरी नजर ठेवणे आणि म्हणून हे आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. स्क्रुटिनी म्हणजे काय, छानबीन करणे किंवा स्क्रुटिनी आपण म्हणत असतो. ही स्क्रुटिनी कशाची होत असते, जनरली जे डॉक्युमेंट्स असतात त्या डॉक्युमेंटची स्क्रुटिनी होत असते. सो हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही, कारण यामध्ये गुप्तपणा असा काही नाही आहे. आणि ऑब्झर्वेशन म्हणजे काय, निरीक्षण. यामध्ये कोणत्याही प्रकारची गुप्तहेरी होत नाही, कोणत्याही प्रकारचं सिक्रेटली ऑब्झर्वेशन केलं जात नाही. सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट उत्तर होणार नाही, ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. मित्रांनो, क्लिअर आहे सगळ्यांना? बघा पुढचा प्रश्न, select the most appropriate phrase that can be substitute underline segment in the given sentence. Again आपल्याला एक अंडरलाईन ग्रुप ऑफ वर्ड दिलेला आहे, त्यासाठी आपल्याला प्रॉपर मिनिंग जो आहे तो शोधायचा आहे. She made mountain out of a mole hill. याला जनरली आपण काय म्हणतो, पराचा कावळा करणे किंवा राईचा पर्वत करणे असं आपण मराठीतनं म्हणत असतो. की she made म्हणजे तिने केला, काय तिने केला, तर तिने एक माउंटेन केला out of a mole hill, आणि मोल हिल पासून तिने माउंटेन तयार केला. म्हणजेच काय, एक छोटासा इश्यू होता, त्या छोट्याशा इश्यूला तिने काय केलेलं आहे, मोठा मुद्दा बनवलेला आहे. म्हणजे जो स्मॉल इश्यू आहे, छोटासा मुद्दा आहे, एक छोटंसं भांडण असेल किंवा छोटंसं काही बोलणं असेल, त्याला मोठ्या भांडणात किंवा त्याला मोठ्या मुद्द्यामध्ये रूपांतरित केलेलं आहे. म्हणजे याला आपण पराचा कावळा करणे असं म्हणतो किंवा याला आपण राईचा पर्वत करणे असं देखील म्हणत असतो. सो एक्झॅजरेट, एक्झॅजरेट म्हणजे अतिशयोक्ती करणे किंवा अति सांगणे. अ मायनर प्रॉब्लेम, प्रॉब्लेम आहे मायनर, स्मॉल इश्यू आहे आणि त्याला तुम्ही एक्झॅजरेट करत आहात, हेच आपल्या या मिनिंग, या म्हणीचा अर्थ होणार आहे. आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट उत्तर होईल. इग्नोर्ड ए प्रॉब्लेम, कोणताही प्रॉब्लेम इग्नोर करणे, कुठला तरी समस्येला दुर्लक्षित करणे असं आपलं उत्तर होणार नाही. सॉल्व्ह the problem, एखादी समस्या सॉल्व्ह करणे, सोडवणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. वॉज प्रॅक्टिकल म्हणजे प्रॅक्टिकल राहणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होईल. एक्झॅजरेट the small issue किंवा एक्झॅजरेट ए मायनर प्रॉब्लेम असं देखील आपण म्हणू शकतो मित्रांनो. क्लिअर आहे सर्वांना? चला घेऊया पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, select the most appropriate meaning of the given idiom. दिलेल्या इडियमचा करेक्ट मिनिंग आपल्याला शोधायचा आहे. Let sleeping dogs lie. Let sleeping dogs lie he G idiom आहे ही ऑलरेडी आपण आपल्या ऑनलाईन कोर्समध्ये जे डॉग सेक्शनचं इडियम आहे त्यामध्ये घेतलेलं आहे. लेट स्लीपिंग डॉग्स लाय म्हणजे काय, की जे काही जुने मुद्दे आहेत, जे काही जुन्या भांडणी आहेत, जे काही जुने इश्यूज आहेत त्यांना जुनंच राहू द्या, त्यांना आत्ता पुन्हा उकरू नका. जे काही जुनं भांडण असेल, जे काही जुनी समस्या असेल, जो काही जुना प्रॉब्लेम असेल तर त्याला आत्ता आपल्याला उकरायचं नाहीये, त्याच्याबद्दल आत्ता आपल्याला बोलायचं नाहीये, त्याला आपल्याला मुद्दा बनवायचा नाहीये. मग बघा, टू वेकअप डॉग्स म्हणजे कुत्र्यांना उठविणे असा शब्दशः अर्थ आपण घेऊ शकतो का? नाही. टू लेट पेट्स स्लीप म्हणजे जे पाळीव प्राणी आहे त्यांना झोपू द्या असं आपण म्हणू शकतो का? नाही. To avoid restarting old conflicts. To avoid म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, अवॉइड करणे, टाळणे. रिस्टार्ट म्हणजे पुन्हा सुरुवात करणे आणि ओल्ड म्हणजे जुने आणि कॉन्फ्लिक्ट्स म्हणजे काय, जे काही भांडण, वादविवाद, तंटा जो असेल तर जुना भांडण, जुना तंटा किंवा जुना वादविवाद जो आहे त्याला रिस्टार्ट करण्यापासून अवॉइड करणे म्हणजे त्याला सुरू न करणे. सो हेच आपलं करेक्ट एक्सप्लेनेशन या ठिकाणी होईल. टू इग्नोर ॲनिमल्स, प्राण्यांना इग्नोर करणे, प्राण्यांकडे दुर्लक्ष करणे असं आपलं उत्तर होणार नाही आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. क्लिअर आहे? घ्या आता पुढचा प्रश्न. Select the most appropriate meaning of the underlined idiom. पुन्हा एकदा आपल्याला इडियमवर प्रश्न विचारलेला आहे. He always, तो नेहमी प्रयत्न करतो, ट्राईज टू ॲड फ्युअल, तो नेहमी फ्युअल ॲड करण्याचा प्रयत्न करतो. कशामध्ये? फायरमध्ये, आगीमध्ये. ड्युरिंग आर्ग्युमेंट्स, एखादा वादविवाद चालू असताना, एखादं भांडण चालू असताना तो नेहमी फायरमध्ये काय करतो? फ्युअल ॲड करतो. म्हणजेच काय की एखादी समस्या छोटी असेल तर तिला तो आणखी मोठी समस्या बनवत असतो. म्हणजे एखादी बिकट समस्या असेल तर तिला आणखीन वाईट बनवणे यासाठी ही इडियम वापरली जाते. याचा बऱ्याच वेळेस आपण वापर केलेला आहे आणि बऱ्याच वेळेस आपण ही आपल्या कोर्समध्ये पाहिलेली आहे, विविध प्रश्नपत्रिकांथ्रू देखील आपण पाहिलेली आहे. मेक मॅटर्स वर्स म्हणजे एखादं मॅटर असेल त्याला आणखी खराब करणे. वर्स म्हणजे काय? खराब करणे. सो हे आपलं उत्तर होईल. काम the situation, एखादी सिच्युएशन आहे, एखादी परिस्थिती आहे, स्थिती आहे तर तिला शांत करणे, परिस्थितीला शांत करण्याचं आपलं उत्तर होणार नाही. इग्नोर the problem, एखादी समस्या असणे, त्या समस्येला दुर्लक्षित करणे हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. अंडरस्टँड the issue, एखादा इश्यू, एखादा मुद्दा असा, एखादा भांडण असेल त्याला समजून घेणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. ऑल राईट, बघा पुढचा प्रश्न काय आहे. A person who loves book, एक असा व्यक्ती जो पुस्तकांवर प्रेम करतो, ज्याला आपण पुस्तक प्रेमी असं म्हणत असतो. आणि याही प्रश्नाचं उत्तर आपल्या सर्वांना जमेल मित्रांनो, कारण बिबिल या शब्दाचा अर्थ होतो पुस्तक आणि फाईल या शब्दाचा अर्थ होतो प्रेमी. सो बिबिलोफाईल म्हणजे काय? पुस्तक प्रेमी. त्यानंतर दुसरा शब्द आहे क्युरेटर.
क्युरेटर कोण असतो? की एखादं स्टेडियम असेल, त्या स्टेडियमची जी पिच असते त्या पिचची निगा राखणारा जो व्यक्ती असतो त्याला आपण क्युरेटर म्हणतो. अगदी त्याचप्रमाणे म्युझियमचा जो कीपर असतो त्याला देखील आपण क्युरेटर म्हणतो, परंतु तो बुक लवर होणार नाही. लायब्ररियन हा लायब्ररी सांभाळणारा आणि फिलोलॉजिस्ट हा भाषा तज्ज्ञ. सो ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. ऑल राईट, बघा पुढचा प्रश्न. ऑनेस्टी is the best पॉलिसीचा मिनिंग आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे की लाईंग is sometime necessary, कधी कधी खोटं बोलणंही आवश्यक असतं, असं ऑनेस्टी is the best पॉलिसीचा अर्थ होत नाही. पॉलिसीज आर इम्पॉर्टंट, की ज्या पॉलिसीज असतात, जे काही योजना असतात त्या महत्त्वाच्या असतात, असं honesty is the best policy या म्हणीचा अर्थ होत नाही. Always tell the truth, always tell the truth म्हणजे काय की नेहमी खरे बोला. आणि पुढे दिलेलं आहे being clever is better than being honest, की प्रामाणिक राहण्यापेक्षा हुशार असणं कधीही बरं, परंतु हे देखील आपलं उत्तर होणार नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 ला आपल्याला आपलं उत्तर म्हणून मार्क करावं लागेल की honesty is the best policy, की प्रामाणिकपणा हाच सर्वोत्तम दागिना आहे असं आपण म्हणत असतो. की प्रामाणिकपणा केव्हा येतो? जेव्हा आपण खरं बोलू, जेव्हा आपण खरं वागू, जेव्हा आपण खरं सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सत्यता आणू, त्याला आपण ऑनेस्टी म्हणतो आणि this is the best policy असं म्हटलं जातं. सो बघा या ठिकाणी ऑलवेज टेल the truth म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपल्याला करेक्ट उत्तर म्हणून घ्यावं लागेल, कारण बाकीचे 3 ऑप्शन्स जे आहेत ते कुठेच यासोबत येत नाहीये. पुढे बघा, select the option that rectifies the incorrectly spelled word in the given sentence. आपल्याला इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड जो आहे तो बघायचा आहे. His अँबिव्हॅलन्स, अँबिव्हॅलन्समध्ये हा जो ई आहे हा चुकीचा आहे. इकडे काय पाहिजे मित्रांनो? ए पाहिजे. अँबिव्हॅलन्स म्हणजे काय? दुविधा. अँबी म्हणजे काय? दोन, आणि व्हॅलन्स म्हणजे काय? रस्ते. सो या रस्त्याने जायचं की या रस्त्याने जायचं, असा पेच, अशी दुविधा आपल्याला जेव्हा, अशी द्विधा मनस्थिती जेव्हा आपल्याला होते त्याला आपण अँबिव्हॅलन्स असं म्हणत असतो. मग बघा या ठिकाणी अँबी सगळ्या ठिकाणी पाहिजे आपल्याला, अँबी अँबी, इकडे अँबी बरोबर नाहीये, सो ऑप्शन 3 कॅन्सल करा. इकडे अँबी बरोबर आहे, इकडे व्हॅलन्स आहे हे कॅन्सल करा, इथे व्हॅलन्स आहे हे पण कॅन्सल करा, इथे बघा व्हॅलन्स आहे, सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल, अँबी व्हॅलन्स. पुढे बघा, Select the most appropriate article. आर्टिकलवर प्रश्न विचारलेला आहे. It takes blank considerable amount of patience to master this craft. या क्राफ्टवर प्रावीण्य मिळवण्यासाठी किंवा मास्टरी मिळवण्यासाठी तुम्हाला कन्सिडरेबल अमाऊंट ऑफ पेशन्स जे आहे ते लागेल, धैर्य लागेल. मग कन्सिडरेबल अमाऊंट म्हटलेलं आहे, सो क या ठिकाणी आपला कोणता घेईल आर्टिकल? आर्टिकल ए घेईल. म्हणून आर्टिकल the तर मुळीच येणार नाही. आर्टिकल ए बरोबर ॲन आणि नो आर्टिकल पण आपल्याला म्हणता येणार नाही. पुढे बघा, सॉंग्स did they sing, जे सॉन्ग त्यांनी म्हटले during the live concert, live concert चालू असताना लास्ट वीक. हू सॉंग्स, कोण, कोण, हू सॉन्ग Who songs, कोण सॉन्ग असं म्हणता येईल का? नाही. What songs म्हणजे कोणते सॉन्ग हे म्हटलं येईल. When songs म्हणजे कुठे सॉन्ग असं, आणि मेनी सॉंग्स पण म्हणता येणार नाही, कारण या ठिकाणी प्रश्न आहे, म्हणून मेनी कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर होईल की what songs did they sing, कोणते सॉन्ग त्यांनी म्हटले during the live concert last week. पुढे बघा, मोस्ट ऑफ the workers, बरेच वर्कर्स जे आहेत, बरेच कामगार जे आहेत, ॲट the construction, construction जवळ साईट, कन्स्ट्रक्शन साईट जे जे कामगार आहेत, सीम दिसत आहेत. सीम, सीम नंतर आपण नेहमी काय वापरतो मित्रांनो? सीम नंतर आपण नेहमी ॲडजेक्टिव्ह वापरतो. सॉरी, या ठिकाणी सीम नंतर आपण काय वापरतो? ॲडजेक्टिव्ह. आणि हा ॲडजेक्टिव्ह कोणता पाहिजे? तर हा ॲडजेक्टिव्ह आपल्याला मिळाला पाहिजे, आपल्याला पॉझिटिव्ह डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह या ठिकाणी मिळाला पाहिजे. सो बघा, हॅपी काय आहे? हॅपी आहे पॉझिटिव्ह डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह, सो ऑप्शन 1 बरोबर. टॉलेस्ट काय आहे? टॉलेस्ट सुपरलेटिव्ह डिग्रीचं ॲडजेक्टिव्ह, हे कॅन्सल. बेस्ट काय आहे? सुपरलेटिव्ह डिग्रीचं ॲडजेक्टिव्ह, हे कॅन्सल. हॅपीली काय आहे? हॅपीली ॲडवर्ब, म्हणून हे सुद्धा कॅन्सल. आता हा सीम जो आहे मित्रांनो, हा सीम आहे व्हर्ब. हा सीम काय आहे? व्हर्ब. आणि व्हर्बबद्दल जास्तीची माहिती देण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? तर व्हर्बबद्दल जास्तीची माहिती देण्यासाठी आपण वापर करतो ॲडवर्बचा. आणि इकडे आहे हॅपीली ॲडवर्ब, परंतु आपण तरी देखील त्याचा वापर करणार नाही. त्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की सीम हा जो व्हर्ब आहे हा एक स्टेटिव्ह व्हर्ब आहे, अवस्था दाखवणारा, स्टेट दाखवणारा, कंडिशन दाखवणारा एक सीम व्हर्ब या ठिकाणी आहे, ज्याला आपण स्टेटिव्ह व्हर्ब असं म्हणत असतो. आणि स्टेटिव्ह व्हर्ब आपल्यासोबत कधीच ॲडवर्ब घेत नाही, तर स्टेटिव्ह व्हर्ब आपल्यासोबत नेहमी पॉझिटिव्ह डिग्रीचं ॲडजेक्टिव्ह घेतो. आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 1 पॉझिटिव्ह डिग्रीचं ॲडजेक्टिव्ह आहे की जे आपले करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. क्लिअर? बघा पुढे, They said blank trip to Netherlands was wonderful and memorable. They said their trip to the Netherlands was wonderful. They said my trip, ते माझ्या ट्रिपबद्दल कशाला बोलतील? They said his trip, they said what trip पण होणार नाही. ते म्हणाले की त्यांची ट्रिप जी नेदरलँड्सला गेली होती वंडरफुल आणि मेमोरेबल होती. कशी होती? छान होती आणि संस्मरणीय होती. पुढे बघा, the rise in fuel prices, की फ्युएल पेट्रोल वगैरे जे आहेत की फ्युएलच्या प्राइसमध्ये वाढ झाल्यामुळे कॉज्ड वाईड स्प्रेड, वाईड स्प्रेड सर्वदूर पसरलेला, अमंग the public, पब्लिकमध्ये त्याने काहीतरी पसरवलेलं आहे. सो पब्लिकमध्ये कन्फ्युजन पसरवलं, अँगर राग पसरला, नॉईज गोंधळ पसरला, सेलिब्रेशन. आता बघा, राईज इन फ्युएल प्राइसेस, जर फ्युएल प्राइसेसमध्ये राईज येईल तर कोणी सेलिब्रेट करेल का? गोंधळ करेल का? कन्फ्युजन करेल का? नाही. त्यामुळे काय होतो? राग निर्माण होतो, चीड निर्माण होते. So the rise in fuel prices caused widespread anger among the public, की पब्लिकमध्ये त्याच्यामुळे काय निर्माण झाला? क्रोध, राग, संताप निर्माण झाला. Could you lend me a hand with these heavy boxes?
सॉरी, या ठिकाणी आर्टिकल यूज करायचं होतं. Could you lend me a, me directly बोललो गेलो. आर्टिकल ए या ठिकाणी म्हटलं जातं, जसं लेंड मी अन इयर म्हटलं जातं किंवा लेंड मी अ हँड म्हटलं जातं. लेंड मी अ हँड म्हणजे काय? मला मदत कर. लेंड मी अन इयर म्हणजे काय? माझ्याकडे लक्ष दे. सो या ठिकाणी बघा, आपल्याला आर्टिकल ए घ्यावा लागेल, बाकीची सगळे ऑप्शन्स जे आहेत ती काय होतील? कॅन्सल होतील. ही काय आहे? एक फ्रेज आहे किंवा आपण ज्याला इडियम म्हणू शकतो. या पूर्ण फ्रेज किंवा इडियमचा अर्थ काय होतो मित्रांनो? सपोर्ट करणे, मदत करणे. याला आपण काय म्हणू शकतो? याला आपण हेल्प म्हणू शकतो, याला आपण सपोर्ट म्हणू शकतो, याला आपण एड म्हणू शकतो किंवा असिस्ट पण म्हणू शकतो. एनिथिंग, तुम्हाला जे जे सपोर्ट वगैरे शब्द माहिती असेल ते. I need to bear the penalty, मला पेनल्टी बेअर करावी लागेल, मला पेनल्टी सहन करावी लागेल. As I did not pay my electricity bill yet, कारण मी अजूनपर्यंत माझं बिल जे आहे ते इलेक्ट्रिसिटीचं पे केलेलं नाही आहे. नीड टू जर आपण पाहिलं तर इथे प्रेझेंट टेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. I need to, मला गरज आहे पेनल्टी बेअर करायची. आणि या ठिकाणी बघा YET yet दिलेला आहे. YET येटमुळे या ठिकाणी नॉट बरोबर आहे, परंतु हा डीड जो आहे हा डीड चालणार नाही. आपल्याला या ठिकाणी प्रेझेंट परफेक्ट टेन्स घ्यावा लागतो YET येटसाठी. आणि इकडे पण प्रेझेंट आहे म्हणून तिकडचा डीड आपल्याला रिमूव्ह करावाच लागेल आणि त्याला प्रेझेंटमध्ये आणावा लागेल. प्रेझेंटमध्ये आणण्यासाठी तो प्रेझेंट परफेक्ट बनला पाहिजे, कारण ऑब्व्हियसली या ठिकाणी काय यूज केलेला आहे? येट यूज केलेला आहे. आणि म्हणून हा जो did नॉटचा शब्द आहे, ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, the speaker presented, स्पीकरने प्रेझेंट केलं, सादर केलं, a well reason, a well reason म्हणजे प्रॉपर रिझन असलेलं, अँड पर्सुएसिव्ह म्हणजे मन वळविणारं, आर्ग्युमेंट पटवणारं, आर्ग्युमेंट कन्व्हिन्स करणारं, आर्ग्युमेंट that was impossible की जे जनरली इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे, टू डिनाय ऑर कॉन्ट्रडिक्ट. एकतर त्याला डिनाय करणं म्हणजे त्याला नकार देणं, त्याला डिनाय करणं एकतर इम्पॉसिबल आहे किंवा कॉन्ट्राडिक्ट, कॉन्ट्राडिक्ट म्हणजे त्याच्या विरोधात काहीतरी बोलणं अशक्य आहे. मग स्पीकरने असं वेल रिझन आणि पर्सुएसिव्ह आर्ग्युमेंट दिलेलं आहे की जनरली ज्याला आपण डिनाय करू शकत नाही त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला आपण इरिफ्युटेबल म्हणतो. बघा मित्रांनो, तुम्हाला मी मागे सुद्धा सांगितलेलं आहे की हा एक शब्द आहे रिफ्यूज. रिफ्यूज म्हणजे काय? डिनाय करणे. हा शब्द आहे रिफ्यूज. रिफ्यूज म्हणजे काय? नकार देणे, डिनाय करणे. आणि याच रिफ्यूजचा हा एस जर आपण काढला तर हा रिफ्यूट म्हणजे सुद्धा काय होतो? नकार देणे. सो हा बघा या ठिकाणी रिफ्यूट आहे, हे व्यवस्थित बघा, REFUT हा काय आहे? रिफ्यूट आहे. त्यांनी एबल लावला म्हणून ई काढला. ओके, सो रिफ्यूट बघा. आणि हा IR केव्हा जोडला जातो? हा IR जोडला जातो केव्हा? जेव्हा आपण याला एक प्रिफिक्स जोडतो निगेटिव्ह स्वरूपाचा. सो या ठिकाणी बघा इररेफ्युटेबल म्हणजे त्याला रिफ्यूट नकार देता येऊ शकत नाही. आपल्याला काय विचारलेलं आहे? Option that can one word substitute as underline group of words in given sentence, की ज्याला आपण रेफ्यूट करू शकत नाही.
सो बघा, ऑप्शन क्रमांक 1 जे आहे ते आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. आता या ठिकाणी कुठे एक्झॅक्टली अंडरलाईन केले गेलेलं आहे ते आपल्याला माहिती नाही. सो कोजंट आपण जर पाहिलं तर याला आपण संयुक्तिक म्हणतो किंवा जे कोहरंट असेल, रिलेटेड असेल त्याला. सो हे आपलं उत्तर नाही. कंपेलिंग म्हणजे आकर्षक ज्याला म्हटलं जातं ते ऑप्शन क्रमांक 3 कॅन्सल. टेनेशियस म्हणजे जे दृढ असेल, जे संकल्पयुक्त असेल ते, आणि हे सुद्धा आपले ऑप्शन कुठेही येत नाहीये आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 1ला आपल्याला करेक्ट आन्सर आपलं घ्यावं लागेल. पुढे बघा, बाय अलाइनिंग, अलाइन म्हणजे एक प्रकारची पोझिशन किंवा एक प्रकारचं रेषेत आणणे. By aligning its strategies with global standards, the firm blank its market share significantly. आता ही फर्म जी आहे, ही फर्म काहीतरी करते. सो इकडे विल आहे, इकडे विल आहे, इकडे विल आहे, इकडे विल आहे, म्हणजे ऑब्व्हियसली घटना जी आहे ते फ्युचरमध्ये घडेल. विल नंतर बी, बी नंतर हा V1 जो आहे हा चुकीचा आहे म्हणून ऑप्शन 1 कॅन्सल करा. विल नंतर इन्क्रीज V1 बरोबर आहे म्हणजे हे आपलं उत्तर होऊ शकतं. Will have been increasing हे पण आपलं उत्तर होऊ शकतं आणि will be increase हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जाईल हे पण आपलं उत्तर होऊ शकतं. आता बघा, by aligning its strategies with global standards, the firm will increase its market share significantly. The firm will have been increasing, will have been increasing घेता येणार नाही कारण पुढे कोणताही पिरियडिक शब्द किंवा पॉईंट ऑफ टाइमचा शब्द दिलेला नाही आहे. आणि will be increase passive voice पण या ठिकाणी घेता येणार नाही कारण सेंटेन्सची तशी रचना नाही आहे मुळात आणि म्हणून पॅसिव्ह व्हॉइस घेऊन पण आपल्याला फायदा नाही. सो ऑप्शन क्रमांक 2 आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, आता बघा पुढचा प्रश्न. इवन ॲज सिटी एक्सपांड, इवन जसं सिटी एक्सपांड होत आहे, सिटी वाढत आहे, शहर वाढत आहे, अर्बन प्लॅनर्स जे अर्बनची प्लॅनिंग करतात, अर्बन प्लॅनर्स जे लोक आहेत, with sustainable models to balance growth, आणि सस्टेनेबल मॉडेल सोबत ते काय करत आहेत, बॅलन्सची ग्रोथ करण्यासाठी काहीतरी करत आहेत, फक्त एक्सपेरिमेंट करत आहेत. सो will नंतर डायरेक्टली ING form घेता येत नाही म्हणून हे कॅन्सल करा. विल आहे, हॅव आहे, एक्सपेरिमेंटेड आहे, हे पण बरोबर स्ट्रक्चर आहे. विल आहे, हॅव आहे, बीन आहे, एक्सपेरिमेंटिंग आहे, हे पण बरोबर आहे. Will be experimenting हे पण बरोबर आहे. Even as the city expand, urban planners will have experimented. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं सिटी एक्सपांड्स म्हणत आहे, सो हा प्रेझेंट टेन्समध्ये आहे की जशी सिटी एक्सपांड करत आहे, अर्बन प्लॅनर्स जे आहेत ते will have experimented, त्यांनी एक्सपेरिमेंट केलेलं असणार विथ सस्टेनेबल मॉडेल्स, अशा पद्धतीने आपण घेऊ शकत नाही कारण हा अर्थ आपल्याला प्रॉपर जुळत नाही. पुढे बघा, will have been, इकडे तर हे घेऊ शकत नाही कारण आपल्याला इथे पुढे कोणताही पॉईंट ऑफ टाइम किंवा पिरियड ऑफ टाइमचा वर्ड दिलेला नाहीये.
सो आपण हे घेणार will be experimenting आणि हेच बरोबर राहील की इवन ॲज जरी सिटी एक्सपांड करत असल्या, urban planners will be experimenting, की अर्बन प्लॅनर्स जे आहेत ते एक्सपेरिमेंट करत असतील, करत असणार with sustainable models to balance growth, ग्रोथला balance करण्यासाठी. आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, we were having picnics. आपण पिकनिकसाठी कधीच we were having म्हणत नाही, एकतर सो have असेल किंवा आपण हॅड म्हणू शकतो, परंतु या ठिकाणी पास्ट घेतलेला आहे म्हणून आपल्याला हॅड म्हणावं लागेल. सो वर हॅव्हिंग तर हे चुकीचंच आहे. सो बघा, वर हॅव्हिंग हे चुकीचं असल्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर होईल मित्रांनो. पुढे बघा, He loudly said look she wins the match by huge margin. बघा, ही हा सब्जेक्ट आहे, लाऊडली सेड, सेड काय आहे V2. तो लाऊडली म्हणाला की बघ ती मॅच जिंकली. मग ती मॅच जिंकली तर V1S कशाला येईल, ती मॅच जिंकली असं वॉन V2 या ठिकाणी पाहिजे. He loudly said look, तो म्हणाला बघ ती मॅच जिंकली. जिंकली या अर्थाने आपल्याला वॉन घ्यावा लागेल, V2 WON. So हा विन्स जो आहे तो चुकीचा आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढे बघा, the committee's final decision which surprised many members. आता हा हायफन या ठिकाणी कशासाठी दिलेला आहे, हा चुकीचा आहे. क्यू आपलं करेक्ट उत्तर होईल की कमिटीचे फायनल डिसिजन, कमिटीचा अंतिम निर्णय, which surprise many members, की त्याने अनेक मेंबर्सला सरप्राईज केलं, वॉज बेस्ड ऑन, आणि वॉज आणि हा मेंबर्स याच्यामध्ये तो हायफन जो आहे डॅश सारखा दिसतोय, काही कामचा नाहीये. ऑप्शन क्यू, ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. The editor review the manuscript, की एडिटरने मॅन्युस्क्रिप्ट जे आहे ती रिव्ह्यू केली, केअरफुली रिव्ह्यू केली, कॉमा बरोबर आहे. The editor review the manuscript carefully, okay. Removing redundant phrases हे पण बरोबर आहे की कॉमा नंतर रिमूव्हिंग रिडंडंट फ्रेजेस हे दुसरा पार्ट आहे. कॉमा करून परत क्लॅरिफाईंग अँबिगस पॉइंट्स बरोबर आहे, comma and restructuring the conclusion effectively. So effectively आणि कन्क्लुजनमध्ये हा जो कॉमा यूज केलेला आहे हा चुकीचा आहे, म्हणजे एस मध्ये आपला एरर आहे. सो ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. सो ही दोन्ही प्रश्न जी होती मित्रांनो, ही दोन्ही प्रश्न आपल्याला कशाबद्दल पाहायला मिळाली, पंक्च्युएशन बद्दल पाहायला मिळाली. पुढे बघा, सोबर. सोबर म्हणजे काय, धीर गंभीर शांत जो असेल तो, धीर गंभीर शांत चित्त जो असेल तो. आणि या ठिकाणी आहे रफ. रफ म्हणजे खडबडीत ज्याला आपण म्हणतो किंवा उद्धट जो व्यक्ती असतो त्याला आपण रफ म्हणतो. हे आपलं उत्तर होणार नाही, आपल्याला अँटोनिम विचारलेला आहे. सो एकीकडे आहे धीर गंभीर शांत चित्त, तर दुसरीकडे त्याचा उत्तर अँटोनिम काय झालं पाहिजे की जो शांत नाहीये, जो धीर गंभीर नाहीये, जो उतावळा आहे तो. सो दुसरा शब्द आहे लाईट हार्टेड. लाईट हार्टेड म्हणजे काय, हलका फुलका प्रसन्न चित्त.
सो एकीकडे धीर गंभीर आहे आणि इकडे हलकं फुलकं काहीतरी बोलणार आहे. सो ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. बोर्ड म्हणजे काय की जे मोनोटोनस आहे, कंटाळवाणे आहे. सो एकीकडे धीर गंभीर आहे आणि दुसरीकडे कंटाळवाणा आहे असं आपण म्हणू शकत नाही. आणि प्राऊड, प्राऊड म्हणजे काय? अभिमानी, गर्विष्ठ, हे पण आपलं करेक्ट या ठिकाणी अँटॉनिम होणार नाही. लाईट हार्टेड जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढे बघा नर्चर. नर्चर म्हणजे काय? पालन पोषण करणे, जपणे, पालन पोषण करणे, ज्याला आपण फॉस्टर असं म्हणत असतो. पालन पोषण करणे किंवा जोपासना करणे, प्रोत्साहन देणे वगैरे. सिनॉनिम विचारलेला आहे, चेरिश सिनॉनिम होईल, कारण सेम याचाही अर्थ काय होतो? पालन पोषण करणे, जपणे, प्रोत्साहन देणे, वागणूक देणे वगैरे. शो म्हणजे दाखविणे, हे आपलं उत्तर होणार नाही. डिलीट म्हणजे डिलीट करणे, पोस्टपोन म्हणजे पुढे ढकलणे. सो ऑप्शन क्रमांक 1च आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. यासाठी आणखी कोणता शब्द आहे? फॉस्टर, पालन पोषण करणे. पुढे बघा, my grandma used to tell me different mythological stories from her story books. Mythological म्हणजे पौराणिक. सो मायथॉलॉजिकल या ठिकाणी ओ पाहिजे, MITHOLOGI, MITHOLOGI. Option क्रमांक 1 मध्ये आहे बघा, हे पण चुकीचं आहे आणि हे पण चुकीचं आहे. सो ऑप्शन क्रमांक 1च आपलं करेक्ट उत्तर होईल. स्पेलिंगचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, she gave an elaborate explanation of the process of research. She gave an elaborate, identify the incorrectly spelled word. Okay, she बरोबर गेव बरोबर अन बरोबर एलॅबोरेट बरोबर एक्सप्लेनेशन बरोबर ऑफ बरोबर प्रोसेस बरोबर ऑफ रिसर्च. रिसर्च पाहिजे ना, एक्सप्लेनेशन हा आय तर इथे यायलाच नको, प्रोसेस हा ए पण या ठिकाणी यायला नको, एलॅबोरेट हे पण चुकीचं स्पेलिंग आहे, RESEARCH research. बघा ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. ओके, तो बघा मित्रांनो, ही 25 क्वेश्चन्स आपल्याला विचारले गेलेली होती. जर तुम्ही व्यवस्थित पेपर ऑब्झर्व केला तर तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी ग्रामरचे प्रश्न कमी आणि व्होकॅब्युलरीचे प्रश्न जास्त विचारलेले आहेत. आणि ग्रामरवरही जे प्रश्न विचारलेले आहेत त्यापैकी 2 प्रश्न त्यांनी विचारले पंक्च्युएशनवर. सो याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, आपल्याला ग्रामर तर करायचंच आहे, ते ग्रामर विचारलं जात नाही म्हणून करायचं नाही असा विषय नाही, पण ग्रामरपेक्षा जास्त फोकस आपला व्होकॅब्युलरी, ज्यामध्ये सिनॉनिम्स आहेत, अँटॉनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स आहेत, इडियम्स आहेत, फ्रेजेस आहेत, प्रॉव्हर्ब्स आहेत, मिसस्पेल्ड वर्ड्स आहेत, यावर आपल्याला जास्त काम करायचं आहे. पॅराजंबलवर चांगलं काम करायचं आहे, क्लोज टेस्ट पॅसेजेसवर आपल्याला चांगलं काम करायचं आहे, कारण हेच टॉपिक तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देतील मित्रांनो. सो चला आजच्या या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया. Thank you so much, take care, bye.